नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत रानभाजींपैकी एक महत्त्वाची भाजी हादगा किंवा अगस्ता. याचे शास्त्रीय नाव आहे सेस्बानिया ग्रँडिफ्लोरा आणि हा फॅबेसी कुलातील वनस्पती आहे. झाडाची ओळख. हादग्याचा वृक्ष साधारण तीस फूट उंच वाढतो. झपाट्याने वाढतो, पण आयुष्य कमी असते. खोड व फांद्या नाजूक व ठिसूळ असतात. मंदिरे आणि शेतांच्या बांधावर लागवड केलेली आढळते. पाने. नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत रानभाजींपैकी एक महत्त्वाची भाजी हादगा किंवा अगस्ता. याचे शास्त्रीय नाव आहे सेसबानिया ग्रँडिफ्लोरा आणि हा फॅबेसी कुलातील वनस्पती आहे. झाडाची ओळख. हादग्याचा वृक्ष साधारण तीस फूट उंच वाढतो. झपाट्याने वाढतो, पण आयुष्य कमी असते. खोड व फांद्या नाजूक ठिसूळ असतात. मंदिरे आणि शेतांच्या बांधावर लागवड केलेली आढळते. पाने. संयुक्त पाने साधारण पंधरा ते तीस सेंटीमीटर लांब. एका पानावर दहा ते तीस जोड्या पर्णिका असतात. फुले. फुलं द्विलिंगी, मोठ्या आकाराची, पांढरी किंवा लालसर रंगाची. सप्टेंबर ते जानेवारी दरम्यान फुलोरा येतो. शेंगा. लांबट, चपटी, एक फूटपर्यंत लांबीची. एका शेंगेत पंधरा ते वीस बिया असतात. औषधी उपयोग. साल व मुळाचा उपयोग ज्वर, श्वसनाचे विकार व कफ कमी करण्यासाठी होतो. पानांचा लेप जखमेवर लावतात. डोळ्यांच्या विकारात पानांचा रस नस्य म्हणून देतात. मुळाचा लेप सांधेदुखीमध्ये उपयुक्त. हादग्याची फुले भूक वाढवतात, पचन सुधारतात आणि ताप कमी करतात. आहारातील उपयोग. फुलांची भाजी कांदा, लसूण, मसाले घालून चविष्ट भाजी. फुलांची भाजी मूग डाळीसोबत पौष्टिक व हलकी. फुलांचे भरीत दही, मिरची, मसाले घालून. फुलांच्या देठाचे सांडगे उन्हात वाळवून नंतर वापरतात. शेंगांची भाजी कोवळ्या शेंगांपासून केली जाते. आरोग्य फायदे. हादग्याची भाजी थंडीज्वर कमी करते, भूक वाढवते, पचन सुधारते, पाळीच्या तक्रारींवर उपयुक्त. जीवनसत्व अमुळे डोळ्यांचा त्रास कमी होतो. शेवटचा संदेश. हादगा ही फक्त रानभाजी नसून औषधी गुणांनी भरलेली वनस्पती आहे. योग्य वेळी हादग्याची भाजी खाल्ल्यास आरोग्य चांगले राहते. म्हणून या भाजीचा जरूर समावेश करा.